जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, मी मित्रांनो आपल्या टेरेस गार्डनवरती मका देखील लावलेलं होतं, तर त्यावेळेस मी व्हिडिओ काढलेला नाही, त्यासाठी क्षमस्व. तर बघू शकता मित्रांनो, मका किती छान आलेली आहे. हे बघा, हिरवीगार आहेत मित्रांनो, पाऊस पडत आहे. हे पहा, काही मका वाढलेलं नाही पण त्याला फळ आलेलं आहे, मका आलेला आहे. बघू शकता किती लहान आहे. तर मी यांचे आणि मोठे झाल्यानंतर तुम्हाला हे मी व्हिडिओ दाखवेनच, मका पूर्ण वाढलेला आहेत का नाही, बियाणं वाढलेले आहेत का नाही. इथे बघू शकता, हे छोटे आहेत. हे पहा, आणखी तुम्हाला पुढे दाखवतो. ते बघू शकता, या वेलीच्या मध्ये लावलेला आहे. आणखी पुढे दाखवतो. हे पहा किती मोठा झालेला आहे मका. हे बघा, इथे बघू शकता, या चवळीच्या वेलीमध्ये लावलेला आहे. इकडे देखील आहे. पूर्ण मिश्र शेती झालेली आहे मित्रांनो. ते बघू शकता, हे पहा, तिकडे बघू शकता किती छान आणि मोठे झालेले आहेत. दोन आहेत झाडे, इकडे छोटा आहे. पहा, एका संगतीने त्यांची वाढ छान होते मित्रांनो. ते छोटा आहे, काही छोटे आहेत, काही मोठे आहेत. ज्यांच्या त्याच्या शक्तीप्रमाणे त्यांची वाढ होत राहते. हे पहा किती मोठा आणि हिरवीगार पाने आहेत, निरोगी आहे अगदी. एका संगतीने पेरलेला आहे तरी देखील काही छोटे आहेत, काही मोठे आहेत. पाऊस पडल्याने हिरवीगार पाने झालेले आहेत मित्रांनो. तर चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जसं याला मका येईल मी तुम्हाला चॅनलमध्ये व्हिडिओ सेंड करत राहीन. धन्यवाद.